वाल्मीक कराड अखेर निर्दोष सुटणार. वाल्मिक कराडने जो अर्ज केलाय त्याच्याबद्दल कोणतेही पुरावे सापडले नाही म्हणून ही केस फिरणार का? काल 24 एप्रिल 2025ला संतोष देशमुख हत्येप्रकरणी कोर्टामध्ये सुनावणी पार पडली. या सुनावणीला मात्र उज्ज्वल निकम हे गैरहजर राहिले. काल कोर्टामध्ये सुनावणी पार पडली. त्या दरम्यान अनेक गोष्टी समोर आल्यात. काल 24 तारखेला ती सुनावणी पार पडली. ती सुनावणी यासाठी होती कारण की वाल्मिक कराडने अर्ज केला होता, माझा संतोष देशमुख हत्येप्रकरणामध्ये कोणतंही कनेक्शन नाही आणि मला निर्दोष सोडावं. त्याच संदर्भामध्ये काल कोर्टामध्ये युक्तिवाद झाला. वाल्मिक कराडने जो अर्ज केलाय मी निर्दोष आहे याच्यावर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांना बाजू मांडण्यासाठी सांगितली. 7 मे पर्यंत वाल्मिक कराडने जो अर्ज केलाय मी निर्दोष आहे याच्यावरती धनंजय देशमुख यांना बाजू मांडायची आहे. वाल्मिक कराडच्या वकिलांनी सुद्धा सांगितलं, आम्हाला अजूनही आरोपपत्राबरोबर जे डिजिटल पुरावे जोडलेले आहेत ते आम्हाला मिळालेले नाहीत आणि तेच डिजिटल पुरावे या केसमध्ये खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. संतोष देशमुख यांना जेव्हा मारहाण होत होती तेव्हा आरोपींनी त्यांचे जे काही व्हिडिओ काढले, त्या घटनेनंतर आरोपींनी ज्या ज्या व्यक्तीला फोन केलेत त्याचे डिजिटल पुरावे खूप महत्त्वाचे आहेत. संतोष देशमुख यांना मारहाण करताना 7 ते 8 लोक होते, पण त्यामध्ये वाल्मिक कराडला कुठे व्हिडिओ कॉल केला गेला होता का? वाल्मिक कराडचं कुठे नाव आलं होतं का? किंवा संतोष देशमुख यांना मारल्यानंतर आरोपी आणि कराडची भेट झाली होती का? हे पुरावे वाल्मिक कराडसाठी खूप महत्त्वाचे आहेत. ज्या पुराव्यामुळे वाल्मिक कराड हा आरोपी सिद्ध होईल तेच पुरावे वाल्मिक कराडच्या वकिलांना मिळालेले नाहीत. कराडच्या वकिलाचं म्हणणं आहे, आम्ही अनेक वेळा विनंती केली तरी देखील ते डिजिटल पुरावे आम्हाला मिळालेले नाहीत. दुसरीकडे कराडने केलेला अर्ज, याच कराडच्या अर्जावरती धनंजय देशमुख काय उत्तर देणार हे पाहण्यासारखं असेल. वाल्मिक कराडने आपण निर्दोष आहे असा अर्ज का केला त्यासाठी देखील एक कारण आहे. जर डिजिटल पुरावे आणि वाल्मिक कराडबद्दल कोणतेही पुरावे मिळाले नाही तर कराडचा अर्ज खूप महत्त्वाचा ठरणार आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोलिसांचा तपास अजूनही पूर्ण झालेला नाही. याच्यामधील एक मुख्य आरोपी ज्याने प्रत्यक्ष मारहाण केली तो व्हिडिओमध्ये आला, तो आरोपी कृष्णा आंधळे, तो अजूनही फरार आहे. आज जवळजवळ 4.5 महिने होऊन गेले तरी देखील पोलिसांच्या हाती कृष्णा आंधळे हा काही लागला नाही. आता पोलिसांना कोर्टात सांगण्याची वेळ आली आहे, कृष्णा आंधळे फरार आहे, तो आम्हाला सापडत नाही किंवा त्याच्याबरोबर काही बरं वाईट झालं असावं किंवा तो सापडला नाही तरी काही फरक पडत नाही. CIDने जी चार्जशीट दाखल केली आहे त्यामध्ये अनेक चुका आहेत आणि याचाच फायदा वाल्मिक कराडला भेटू शकतो. त्या चार्जशीटच्या आधारे कराडने मागच्या सुनावणीला मला निर्दोष सोडा असा अर्ज केला. आता कराडचा हा अर्ज का स्वीकारला याच्या पाठीमागं कारण आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील एक आरोपी सिद्धार्थ सोनवणे याला देखील सुधीर सांगळे आणि इतर अन्य आरोपीबरोबर अटक केली होती. सिद्धार्थ सोनवणेवरती CIDने आरोप लावला होता. 9 डिसेंबर 2024ला सिद्धार्थ सोनवणेने सरपंच संतोष देशमुख यांच्याबद्दल माहिती दिली होती, म्हणजे ते किती वाजता घरातून निघलेत आणि किती वाजता कुठे जाणार आहेत. त्यामुळे सिद्धार्थ सोनवणे देखील इतर आरोपींबरोबर मिळालेला आहे. कोर्टामध्ये जेव्हा सिद्धार्थ सोनवणे विरुद्ध फाईल केली गेली तेव्हा कोर्टामध्ये सिद्ध झालं सिद्धार्थ सोनवणेबद्दल कोणतेही पुरावे CID किंवा पोलिसांकडे नाहीत. जर सिद्धार्थ सोनवणेबद्दल कोणतेच पुरावे CID किंवा पोलिसांना सापडले नाही म्हणून त्याला निर्दोष सोडलं. याच गोष्टीचा फायदा घेऊन वाल्मिक कराडने सुद्धा मी निर्दोष आहे असा अर्ज केला. याच्यावरती वाल्मिक कराडचे वकील काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
आजची सुनावणी जी नेमलेली होती ही आम्ही डिस्चार्ज ॲप्लिकेशन जे दाखल केलं होतं त्या डिस्चार्ज ॲप्लिकेशनवरती सरकारी पक्षाचं म्हणणं मागणीसाठी होती. आज सरकारी पक्षानं म्हणणं त्यामध्ये सादर केलेलं आहे आणि मूळ फिर्याद देखील म्हणणं मागितलेलं आहे. मूळ फिर्यादीनं अद्याप म्हणणं सादर केलेलं नाही. त्यामुळे आजची सुनावणी ही डिस्चार्ज अर्जाच्या मूळ फिर्यादीचं त्याच्यावरती म्हणणं येण्यासाठी पुढील तारखेपर्यंत तहकूब केलेली आहे.
गत सुनावणीची मागणी केली होती, ते तुम्हाला दिले गेलेत काय नाही?
हां, आणि आता चार्जशीटचा पार्ट असणारा कागद आरोपींना मिळणं गरजेचं आहे. आपण काय केलं होतं, जे काही कागदपत्र त्यामध्ये दिली गेली नव्हती त्याबाबत सविस्तर अर्ज कोर्टात दाखल केला होता. आता त्यामधले कागदपत्र काही जबाब वगैरे होते त्याच्या प्रती मिळाल्या, पण डिजिटल जे काही एव्हिडन्स होतं त्याचं बरेचसे पुरावे अजून दिलेले नाही आहेत त्याच्याप्रती. त्यामुळे त्या पुराव्या देण्यासाठी पण अजून काम तहकूब केलेलं आहे, आज नाही दिलेलं.
सर, की प्रामुख्याने कुठल्या बाबी तुम्ही मागणी करताय नेमकी?
आता डिजिटल एव्हिडन्स जो आहे तो पार्ट कसा येतो की एखादा पंचनामा केलेला आहे उदाहरणार्थ, तर त्याचं रेकॉर्डिंग किंवा त्याबाबतचे फोटोज काय असतील हे डिजिटल पुराव्यामध्ये समाविष्ट होतात. मग हे जे आहेत हे या सगळ्या बाबी जेवढ्या जेवढ्या गोष्टींचा डिजिटल पुरावा नोंदवण्यात आलेला आहे या कामासंदर्भात त्या सगळ्याची मागणी आम्ही केलेली आहे. नाही, आरोपींचे जबाब यापूर्वी आता आपल्याला सांगितलेलं आहे, सगळ्या आरोपींचे काही जबाब नाही आहेत, दोन तीन आरोपींचे जबाब आहेत. ते याच्यापूर्वी त्याची नावं आणि जबाब सगळेच आपल्याकडे उपलब्ध आहेत, त्यामुळे आज काय त्याची स्टेज नव्हती.
चार्ज फ्रेम कधी होईल?
आता चार्जची स्टेज अजून आलेली नाही. आता हे डिस्चार्ज अर्जावरती सगळ्या पक्षांचं म्हणणं झाल्यानंतर सुनावणी होणार, त्याच्यावरती निवाडा होणार, निर्णय काहीतरी होईल आणि त्यानंतर पुढे जाईल चार्जची स्टेज. नाही, आता काय आहे की त्यांनी त्याच्या बाबतीतले जे काही दोषारोपपत्रासोबत पुरावे सादर केलेले आहेत त्याच्या अनुषंगानेच म्हणणं सादर केलेलं आहे. त्यामुळं ते आम्ही ज्याप्रमाणे म्हणतो की आमचा प्रथमदर्शनी सहभाग कुठेही या गुन्ह्यासंदर्भात दिसून येत नाही, ती बाजू आम्ही मांडली. त्यांनी आता त्यामध्ये काय पुरावे गोळा केले त्या अनुषंगानं म्हणणं सादर केलेलं आहे. युक्तिवादाच्या वेळा त्या सगळ्या गोष्टी उघड होतील.
Thank you.
या सगळ्या तपास कार्यामध्ये जे काही अधिकारी नेमलेले होते, ज्या समित्या नेमलेल्या होत्या, त्याच्यामध्ये जी SITची जी समिती होती त्याच्यामध्ये दोन अधिकाऱ्यांची नियुक्ती मागच्या 2-4 दिवसापूर्वी झाली 17 तारखेला.
तर ती या अनुषंगाने असेल असा माझा अंदाज आहे की जो फरार आरोपी आहे कृष्णा आंधळे, त्या संदर्भात अधिकची माहिती किंवा त्याच्या तपासासंदर्भात त्या कामासाठी किंवा जे राहिलेलं सप्लिमेंटरी चार्जशीट आहे त्याच्यात कुठं यांची मदत होते का, अशा कारणास्तव त्यांना घेतलेला असेल असा माझा अंदाज आहे. आणि जे आरोपी विष्णू चाटे त्याच्या ट्रान्सफरबद्दल जे काही अर्ज केलेला होता त्याची पण ऑर्डर अजून बाकी आहे, कारण स्वतःच अर्ज दिला होता की सुरक्षेच्या कारणास्तव मला लातूर इथं ठेवण्यात यावं आणि परत त्यांचाच अर्ज आला आहे की जे काही अडचणी आहेत त्यांना, परंतु ते आपल्यासाठी महत्त्वाचं नाही, त्यासाठी कोर्ट आहे आणि कोर्ट त्याचा निर्णय घेईल एवढंच. आमचे दोन अर्ज असतील की हे जे झेल प्रशासन आहे त्यांच्याकडून काही जी अपेक्षित माहिती होती किंवा जे काही आम्ही लोकप्रतिनिधी आहेत किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत त्यांना आम्ही काही ॲप्लिकेशन दिलेले आहेत किंवा निवेदन दिलेले आहेत, त्याच्यावर चर्चा झालेली आहे आणि त्याचं जे म्हणजे त्याच्यावर जे ॲक्शन होणार आहे तर ती एक 4-5 दिवसामध्ये आपलं बघणं आपण थांबणार आहोत त्या गोष्टीसाठी. आपण त्याचा पाठपुरावा देखील केलेला आहे, तर येत्या 4-5 दिवसामध्ये त्याच्यावर पण काहीतरी निर्णय झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जर निर्णय काही झाले नाहीत तर आमचे जे काही अर्ज आहेत फिर्यादीकडून दिले जाणार आहे ते आम्ही येत्या 7 जूनला ज्या दिवशी तारीख आहे त्या दिवशी आम्ही देणार आहोत.
जे काम केलं होतं, ज्या अभियानामध्ये त्यांनी सहभाग ग्रामपंचायतचा नोंदवला, त्यामध्ये द्वितीय क्रमांक आला आहे आणि आज त्याचं पुरस्कार वितरण आहे, त्यासाठी तुम्ही जाणार आहात का? याबाबत काय?
2020-21 आणि 21-22चे जे पुरस्कार वितरण राहिलेले होते, कोरोना काळात जे काही कामकाज झालेलं होतं किंवा ज्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला होता, तर त्याचं जे बक्षीस वितरण आहे त्याचे जे काही आज म्हणजे जे काही क्रमांक आलेला आहे गावचा, याच्या अगोदर पण मागच्या वर्षी 26 जानेवारीला एक RR आबा सुंदरगाव स्पर्धेचं जिल्ह्यातलं प्रथम पारितोषिक भेटलेलं होतं. आता खरं तर खूप मोठं दुःख आहे की त्याच्या कार्यकाळामध्ये जे काही पुरस्कार मिळालेले आहेत ते घेण्यासाठी आज तो स्वतः नाही. पदावर सरपंच असताना आजची लगबग खूप वेगळी असायची, आज तो नाही आहे. त्याच्यामुळं मी देखील त्या पुरस्कार समारंभाला जाणार नाही आणि तो घेणारही नाही. जे काही ग्रामसेवक साहेब आहेत आणि जे काही बाकीचे सदस्य किंवा आता ज्यांच्याकडे सगळा कारभार आहे, जे उपसरपंच होते ते तो पुरस्कार स्वीकारतील. मी फक्त शिवसाहेबांची भेट घेणार आहे. त्यांचा निरोप आलेला होता की आम्हाला भेटायचं आहे, तर मी फक्त भेट घेऊन हा पुरस्कार आहे तो गावकऱ्यांचा आहे, गावकऱ्यांना समर्पित केला जाईल. कारवाई म्हणजे हे खरं तर प्रशासनाने किंवा सगळ्या यंत्रणेनं गांभीर्यानं घेण्याची गोष्ट आहे. ही सर्वसामान्य लोक ह्याला काहीच करू शकत नाहीत. ह्याच्यावर जर जरब बसवायची असेल तर जो जबाब दिलेला आहे त्यांनी त्या गोष्टीचं गांभीर्यानं घेऊन ह्याच्यावर काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे आणि ते घेतील असा मला विश्वास आहे आणि आम्ही त्याचा पाठपुरावा देखील करू. परंतु ही गोष्ट साधी नाही, खूप महत्त्वाची विषय आहे हा की जरी ते जेलमध्ये असले आरोपी तरी त्यांची दहशत बाहेर आहे. हा जर एक म्हणजे एक यंत्रणेतला माणूस बोलत असेल तर त्याला खूप गांभीर्याने घ्यायची गरज आहे. मग पोलीसला इथून ज्यावेळेस गावकऱ्यांनी कळवलं की अशा स्वरूपाची महिला इथं आलेली आहे आणि तिच्या संदर्भात काही माहिती आहे का, तर त्यांनी काही त्याच्याकडं पण अर्ज वगैरे आलेले होते आणि मग आम्ही जे काही केज पोलीस आहेत त्यांच्याकडूनच हे सगळं जे काही जी महिला आली होती तिची सगळी माहिती वगैरे घेऊन ती जिम्मेदारी किंवा ते काम आम्ही पोलिसांकडे सोपवलेलं आहे. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये ते आपल्याला या महिलेविषयी सविस्तर सांगतील. मी जे निवेदन दिलं आहे अजितदादांना त्याच्यामध्ये ज्या काही पूर्तता होतील ते वगळून आम्ही जे काही बाकीचे मुद्दे आहेत ते ज्या दिवशी आम्ही 7 तारखेला देऊ त्या दिवशी आम्ही तुम्हाला ती एक प्रत तुम्हाला देखील देणार आहोत. त्याच्यातले जे मुद्दे असतील ते जे काही आपण जे काही मागण्या केलेल्या आहेत त्या ज्या कंप्लीट झाल्यात त्या वगळून बाकीच्या मागण्या आम्ही त्यांना देणार आहोत.
वाल्मिक कराडच्या वकिलांनी काय सांगितलं हे आपण सर्वांनीच ऐकलं. पण गेल्या 4-5 महिन्यापासून पोलीस प्रशासन, CID आणि SIT पथकाकडून जे काही वाल्मिक कराडचे CCTV footage हाती लागलेत, जी काही वाल्मिक कराड आणि आरोपींची मीटिंग झाली होती, जे काही वाल्मिक कराडने खंडणीसाठी विष्णू चाटेच्या मोबाईलवरून फोन केला होता, मग ते पुरावे वाल्मिक कराडच्या वकिलांना का दिले गेले नाहीत? कारण की वाल्मिक कराडच्या वकिलांनी अनेक वेळा अर्ज केला, आम्हाला ते डिजिटल पुरावे दाखवावे, पण समोरून सरकारी वकिलांनी कोणतेही पुरावे दिले नाहीत. म्हणजे याचा अर्थ असा निघतोय, जर पुरावे नसल तर वाल्मिक कराड हा निर्दोष सुटणार. संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड कोण आहे. कदाचित याच्यामध्ये पुरावे नष्ट केले गेले असावे किंवा काही पुरावे अजूनही कोर्टामध्ये दिले नसावे. 7 मे 2025ला वाल्मिक कराड निर्दोष आहे या अर्जावरती सुनावणी पार पडणार आहे. त्याच्यावरती संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांना उत्तर द्यायचं.